अगं हे असं गरा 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 फिरव ना हात.
अहो फिरवते ना आता, एवढं काय
उरक लवकर. बस झालं.
बस काय
मलाच लगेच ठेव त्याच्यावर, त्याच्यात ठेव. रेश्मा,
काय हो
अगं ह्याला फूक, ह्याला फूक बरं.
चाललंय ना जाळ.
फुकणी फुकणी नाही मला कशी फुकू.
बस तिथं. लय ढोसू नको आत. धरे टाक जा त्याच्यावर.
झाकण.
हे जरा असं पुढे येतं, इथं काहीतरी लावा लागेल त्याला.
हा, राहू दे राहू दे, उकळी येऊस तर.
उठ सरक तिथून उठ.
उकळी आली ना मग ती काढून घे खालची. पेटलंय ती आता. उकळी आली का ते कपचे काढून घेऊन मग घालायचे.
ते कपडा आण बरं धरायला. मोठा आण ते टायल दोन्ही आण.
बस तिथं. पिऊ बस, पिऊ जवळ बस.
हा
अगं एवढा मोठा टावेल घेतलाय.
काय माझ्या काय ते ह्याच्यावर झाकायचं आहे वे. दोन तुकडे नाहीत का ते
ताईनेच दिलाय. कोणतं टावेल?
धरायला? ते धरतात का त्याने?
हा, शेराला मूठ लय झालं ते कमी करा. एक मूठ.
नाही तर तुकडे होते.
शेराला मूठ असते आमच्या इथे जुनं. किती शेर आहे? तीन शेर, चार शेर. हा, अजून अजून तीन मोठी टाक.
लय खारट होईल.
हा, अजून एक मूठ.
बस धरा हाच का. हा
हा, बस.
धरेल झाकण लाव.
ते लावायचे काय आतमध्ये?
हे इथं झाकण इथं तिकडं कुठं बघत
हा, गौऱ्या गौऱ्या.
इकडं हो. थांबा.
हा हा हा, लय भारी बाई, लय सासू हिताची ग बाई.
हे बरंच आहेत सगळ्या धरा. हिताची नागरण.
तुमच्या संग राहून झालं.
आणि आधी काय उपण्यानीच उपलीत होते.
नाही नाही, तसं नाही, म्हणजे एका शांत वेळीतून त्यांनी
ए उगाच उगाच म्हणा.
संगत गुण, संगत गुण लागत आहे थोडे ना थोडे.
लय आणलेलं आहे.
नाही नाही, लय भारी, त्यांचंच मला गुण लागला.
हा,
तुम्हाला काय असंच म्हणावं लागेल मग आता काय.
हो, लय हुशार आहे बाई सासूबाई.
ढवळ्यापाशी पवळा बांधला वान
हा,
हा, असं आहे, असं आहे
नाही तर गुण लागला.
वान नाही तर
यांचं.
मन नाही वे.
गुण लागला.
पण आमच्या आत्याला सगळं येतं बाई, काय असं येत नाही ते सांगा.
लय हुशार,
आहे की नाही?
हा,
तुम्ही शिका तसं असं.
लय हुशार आहे बाई.
गेला धूर डोळ्यात.
मला
जाऊ कमी घरात.
म्हणलं का मी अजून असं
बस बस बस.
धूर लय झालं ना, पेटलं ते चांगलं.
लय टाकलं.
इकडं वडू का आता जरा थोडं?
हा, याच्यात याच्यात हे पाणी काढून घे.
थांबा थांबा थांबा,
पातेलं आणावं लागेल.
कधी आज यायचंय अजून त्याला.
उकळू दे त्याला.
जग आणि जग.
जगन आमचं
ती नाही का तवली ती आण ना.
आले
हा.
हम्म.
मनीषा अजून एक फटका.
अं,
हे काय इथं हे तिपटावर कुठं असं नाही पुसायचं पुसायचं.
नको नको, दुसरं आणते तिथलं पलीकडून बघ.
पुसायचं हा इथं थांबा.
थांबा हे
अयो
पाटील उचलते ना.
राहू द्या राहू द्या राहू द्या.
नाही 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 त्यांनी गटागटा होत.
अहो इकडं होतंय ते, इकडं होतंय.
पडत आहे ते एक सारखं आहे.
हे उंच आहे आणि हे होतंय, नाही गटगट होत. दाबून धरीन मनीषा, थांबा थांबा.
मावशी हलवू नका, थांबा.
नाही जवळ घेते ना जरा.
पाणी उकळले, थांबा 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 थांबा.
हं.
आता होतो का मम्मी?
थांब थांब.
नाही हे घेतलंय मी.
हा, इकडून धरायला
हा.
हात पोळण इकडून,
मागून धरावं लागेल मला.
इथून थोडं ह्या इथून.
हा चला वता. हा घ्या.
हात भाजल.
नाही भाजत.
ए रेश्मा
हा.
काय
धरे, हॅलो.
नाही नाही अगोदर तुम्ही
हलवा तुम्हीच.
तुला काय येतंय डोंबलं?
हलवा, तिला नाही यायचं.
हा
पुरीला येत असतं कुठं.
तिला काय येतंय काय जुनी.
हाता हाता लवकर वत लवकर वत.
वत ग पटपटा.
हा, टाक ती गरम पाणी टाक.
गरम नका टाकू आता, पातळ आहे.
हा गरम टाक, गरम टाक पाणी.
नका टाकू नका टाकू, पातळ आहे. नको, थांबा थांबा.
आणि डब्यातलं भाजीचं.
ए धर रेश्मा,
नको तुम्ही घ्या हटून. घ्या सगळे गुंजा मोडून मग तिच्या जवळ द्या. टाक गरम पाणी तू थोडं ते पाय चढून अजून ते निम्म हटायचं.
लय वाफा लागू राहिला तो तुम्हाला.
आ
तू बघ ना माझ्या तोंडाकड.
अग ते फार मेहनतीचं काम असतं.
फार मेहनतीचं काम आहे, नाही तर काय.
खायला नाही मेहनत लागत.
हळू हळू हळू
टाक लवकर मधून घ्या म्हणजे जळत नाही.
असे उलटे काम द्या तिला करायला. लाल झाला काय?
मग ते मिक्सरचं फरकच पडतो ना काय.
म्हणून सांगत होते मिक्सर मध्ये नको म्हणून.
पाट्यावर वाट म्हणलं होतं.
आता जुन्या बाया वाटत होत्या पाट्यावर, आता नवीन पोरी कशाच्या वाटायच्या.
हे सांगा ना तुम्ही त्यांना.
धर.
उशीर व्हायचंय का?
फिरवा.
नको नको धर धर बर धर. हा मी मारते.
नको नको नको.
तिला येईन का?
हा खात नाही वे. मार गारा गारा.
नको लय हळूहळू चाललंय. सर.
यांच्यात चांगली ताकद आहे.
सारखं लारे बाई, सारखं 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 सारखं. मनीषाकडे द्या, मनीषाकडे द्या.
या इकडे मावशी.
ए बाई, ओ बाई, ह्याचं ऑपरेशन झालंय, सारखं.
थांबा.
हळूच हळूच थांबा त्यांचं त्याला आग लाग.
आणि पाणी टाका.
हा धर मनीषा.
काढते बाजूला.
हा, पाणी टाका.
मनीषा घे.
धर.
तुमचं वर चाललंय ना त्याच्यामुळे.
ते पडन तयार साडीवर साडीवर ते ना घेऊ ते नका घेऊ पेटलंय.
पेटतंय ते.
हम्म. हलका हलका हात लावायचा मनीषा, हलका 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 हलका.
जमलं बघ.
हलक्याने वरच्या वर फिरवायचं ना.
हम्म हलका. इकडून घे इकडून. धर धर तू. हा धर धर ना रेशमे.
नाही, मी इकडे धरते, मला नको, मला नाही.
मला धर तू माग.
ये धर.
येड्याचा धुला.
ये धरते.
धर एक.
अहो पा लागलं पाठीला.
हा टाक.
ते धर सारखा इकडून.
हा टाक.
तोर पेटन ते चांगलं.
हा नाही पेटत.
लई कुरड्या खायची हाऊस करा आता.
हम्म.
बरोबर झालं. तुझ्याकडे वळ ना तू.
बापरे.
हा असं.
ती माझ्या तू भाडाकडे बघल.
बसून.
धर इकडे.
इकडचं घ्या ना. हो
चला साठेजी थोडा हलवा,
इकडे ये ना.
इकडचं घ्या, हे पिवळ पिवळं झालेलं.
थोडा हलवा साठेजी. अरे देवा,
कुठं घेऊ?
हा हे इकडचं घ्या ना. हा असं. हा अजून त्याला कलर द्यायचा.
थोडा हलवा. ते गडी माणसाचंच काम आहे, ते बाई माणसाचं नाही काम.
नाही नाही जमलं जमलं, काय नाही करत. हा मीठ बघा बरं.
ते गरम पाणी
टाका.
जळायला पडन. मनगट दुखायचंच राहिलं.
काल हलवून चाळून गाळून.
असं होय.
हो.
तेच व्यायाम झाला.
बस का.
हा बाकी टाका ते. ते काढून घ्या आणि टाका जा.
ह्याने माती ह्याने फिरव ना.
जा नका का.
जाऊ द्या.
ए, आता हटायला असं शिकावं लागतं. शिक ना जरा, हटव ना.
शिकते आता आता शिकते आता शिकत.
नाही आता गाठी मोडल्या की हट ना.
घे जरा एक गाहरा घे.
ते अजून गट पाटील भरायला पाहिजे होतं, मग आलं असतील आता.
कशाच येतंय डोंबलं, तोंड मारता येतं नुसतं. असं करायचं आणि तसं करायचं.
ए हट ना एकदा.
हा घे आटून.
माझ्या जाऊबाईचं नाव रेश्मा आहे मावशी.
असं कडीने घे के.
बघ ना ती हळूहळू वर वर करती
अगं रेश्मा, खाल्ल्यावानी हलवायचं
हम्म.
खाली.
असतंय. खाल्ल्यावानी खाल्ल्यावानी.
चहा बिस्किट नाही खाल्ले का?
कसलं काय उठवलंय सकाळी पण चहा बिस्किट.
हा पहाटच उठन म्हणली.
हे रेटून घालून
नाही.
गोल फिरव ना.
इकडचं घे ना. असं फिरव गोल. हा, फिरव फिरव
नाचाय निघाल्यावर कळत कसं नाचावं लागतंय.
फिरव अजून तिकडून
तुम्ही थांबा ना एक मिनिट. नुसतं
फिरव इकडून.
कसं होतंय.
एवढं जड लागतंय.
आमरसात लागती कुरडे, हा गुळवण्यात लागती कुरडे.
हा, आमटी बरोबर खाती.
हा हा मग तर लय चरा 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 चलत तोंड. आता कसं होतंय, बेल पडतंय ना बाहेर.
बस झालं. हा बस झालं. टाक बाई, घे पुसून आणि टाकू टाक.
रे
उठला ना पांढरा, बरं आहे.
हो मस्त उठलाय.
कुरड्या घातल्या मग चालू.
झाला का चिक द्या बरं थोडा खायला.
हा घे.
अगं काय तुला त्या चुलीला टाकलं का?
हं.
हा जरा.
बघा टाकलं ना चुलीला, द्या ना आता. दूध घेतलं ना जास्त आज?
अगं जरा बशी आता, मी तर नाही करणार. काय मोकळी टाकायची ना ती.
दूध किती घेतलं?
हा म्हैस आणली ना, शिकात दूधच खायचंय तुला.
दूध आवडते तुम्हाला जास्त, तुमच्यासाठी सांगितलं मी.
हम्म इथं घाम घाम माझा झालाय, तुला दूधच खायची चिक. कौतुकाचा मासला त्यालाच म्हणतात आणि ते ह्यानी नासला.
लोक आलेत, लोकांसमोर नाही बोलावं काही, गप्प बसा ना जरा.
लोकांना माहित आहे ना, देखना दिवाण नुसता भीतीवर ठेवून बघा.
बरं थांबा, तुमचं जरा तोंड पुसते मी, दाखवा आणा जीव हाय हाय की नाही?
सरा खूप बाजूला,
धरा.
तोंड पुसते
हाय की नाही? हाय की नाही हो जीव? मग
कुठून.
भीमीच्या देठापासून म्हणायचं, भीमीच्या देठापासून.
आतमधून
हम्म ही जरा तिला हलवत येईना, ते म्हणत नाही अंगापेक्षा बोंगा कुठं चालला सोंगा, नुसतं सोंगच आहे असं असं असं.
आता किती वेळ अजून?
दे एकदा चाल.
चिक खाती का?
पॅक धरा ना आता, ताकद संपली वाटते तुमची. ताई ताईची भाकर बघितली तर चांगलंच.
आता डोक्यावर देते ना ताकद बघते.
हा
कडेने गरगटी इकडून तिकडून घाल, कडेने कडेने असं, दे कडेने.
गोल घे फिरून, खाली लागायला लागला ओ, वास यायला लागला.
हम्म खाली जाळ खूप
जरा काढून टाकते मी.
हाताचा गोल गोल.
लई ताकद लागते पण खरंच.
हा उगच नव बघ म्हणे. दाखव.
येऊ का येऊ माझं? त्या चुलीत न्यायचं का गं हे?
नाही नाही कुत्र आहे तिकडे.
दूध बीध टाकायचं.
हो सासू, लक्ष्मी इकडे पांढरा खायला.
अरे ती झाकण लाव गं.
अगं झाक झाक ह्याच्यावर काळ उडालं.
हा ना, लक्षातच नाही आलं. मी म्हणलं धूर होतोय.
दर मीठ आहे का बघ त्यात.
तुम्हाला कसं लागत तसं बघा.
थोडं कमी पडलं.
खाराट खाराट तोंडाची.
मला मीठ जास्त लागत, तुम्हाला माहित नाही.
कशाला मीठ जास्त धर का मनीषा,
हम्म ताईला तर ताईला चव जास्त कळते, मला नाही कळत.
चांगले चांगले.
आहे ना?
तुला रस्सा वरपायचं कळत तुला.
चला ना घ्या ना वर. कधी करायचे अजून कुरड्या?
नको अजून एकदा हाताने
एकच धुवायचा होता रोशनी.
अजून एकदा हटायचंय का?
नाही आता झालंय ते बघ ना,
झालं.
खाली लागायला लागला.
खाली लागायला लागलं.
नुसतं घ्यायचं पोरं.
नको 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 नको.
हो, त्याला केलं बांध इकडं, आम्हाला वर जायचंय.
पटापटा मी भरीते. सपा सपा ते डोक्यावरला.
हो, दगड घ्या मुलींना. डोक्यावर का? अगं बाया,
काय खरंय तारा.
नाही पुरायचं असं आहे.
इकडे इकडे घे मनीषा, इकडे घे, इकडं इकडं.
धरा हे कपडा.
आता बाया दूर ये.
तिथे दोरी मध्ये.
ए रेशमा ही धर वर दूर.
कपडा धरा.
हा,
तू खाली बसती का?
धर. हा धर.
थांबा.
दोन्हीकडून धर.
हा तसं नको तसं नको.
चोमडी सहित उचल ना तू खालून.
हा
असं हे काय
तिकडे चुप. हे घे.
मला दे.
भरते का असं माझ्यासारखं?
नाही, मी टाकते. मग ते भरायला लय गरम लागतं.
अगं भर की असं पटापटा. आहे का हात पायात जीव?
बघितलं का? हा, मी टाकते, मला टाकताय तुम्ही धराय.
धर दे तिला. तुला ना निबारच गोळा भरीते.
मी टाकणारच नाही, मी निघून जाईन खाली.
कशी चिक खाती ती बघते मग. बघूल बर पाहिजे चिक. सकाळ धरणं उठल्यापासून दूध जास्त घ्या, दूध जास्त घ्या, दूध जास्त घ्या.
अगं ढिगल नको करू.
ऐक जरा म्हाताऱ्या माणसाचं, नीट फिरव जरा. अगं bye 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 bye.
लय मोठ लय मोठं झालंय.
कुठं ती अमेरिका ती हीच केलं जपान.
एका म्हणजे किती करायचं?
दोनच होत्या एका ह्याच्यात.
दोनच झालं.
आपण साईड लय मोठी झाली, आमच्या बारकाले येते.
हा
तीन करायचे तीन.
असं कोणी केलता? हा आणि माझ्या ही करते, माझ्या ती करते.
माझ्या याच्या घरी कधी नाही केलंय मी. आणि तिकट काम आम्ही नाही करत, आम्ही विकत आणून खातो.
हम्म
विकत मिळते का चांगलं?
तेच ना, इकत खाणार आहे.
दिदू, ए दिदू, बस बेटा, आतमध्ये बस.
गोल कर चांगले बारीक जरा. धर हे बारीक बघ ना, हे कसे टाकलेत ती. येडा कसा आहे.
येडा नीट घाल रेश्मा.
उलट कस काय घालती बाई? उलट ना घालू, सुईचा घाल ना.
आता आहे ना बरोबर.
उलटा सुईचा असं असं नाही.
असं मला फिरवायचं असं, मग मी तसंच
हा
प्रदक्षिणा कशी करते देवाला तशी.
केलंय. आपण असंच केलंय ना मग.
ते बघ ना त्या कशा फिरवी ती. माझ्या इथे हे नाही केलं तिथं हिथं बरं भेटलं सगळं.
त्यांचं ते पातळ आहे ते वाटी.
हा धरा दे तिकडं. तिथं बरी सासू भेटली सुगरण. हा
लक्षात राहील का नाही माझ्या कुरड्या बरोबर.
हा धरा.
मला ते काढून ठेवा बरं का साईडला.
काय खरं नाही बाई.
तू काय कर, बघूल घे आणि जा खाली.
नाश्ता केला नाही म्हणून म्हणलं. टाका टाका लवकर, हात उचला.
चीक चीक चीक.
बोलायला तेवढं हात नाही.
दोन पडतात ह्यात, दोन तीन. नीट घाल.
तीन पाडल्यात आता बघा ना.
हा नीट गोल ते शेपट नको टाकू त्याच्यावर. धर देते. हा
आली का?
रेडीला जातो गं.
तुम्ही तर माझ्या सासूपेक्षा जास्त बोलाल.
अगं बाई, मी बी दोन सुना मांडवली, सासू आहे मी बी.
सासूच आहे ही, सासूच आहे.
तुमच्या सुना आमच्याकडे येऊन बोलत होत्या.
हा, तो- तुमच्यासारखी बोलत नाही आमची सुना गं.
गबशा काय नाही गबशा तुम्हाला नाही माहित. आमचं आम्हाला समजा सगळं माहित आहे, हे की नाही?
हा डोंबला माहित आहे.
तुम्हाला काय माहिती आहे? हा म्हणताय
होय. धर, जे सांगितलं ते कर.
काय नाही म्हणत.
ते म्हातारा माणूस असून बघ ना येडे कसे नादर घातलेत.
तुम्हाला झाला एक्सपिरियन्स एवढा.
त्यांना खायचा एक्सपिरियन्स आहे ना. बघितलं का? वकतोय काय ते लारे बाई. हम्म.
नाही होत. मी नाही घालणार, मला नाही. मी भरते,
दे भरून.
द्या भरून.
आणि इकडं आणि उठ तू, जा खाली ती वाटी आण आणि ते गिळ चिकन जा, निघ निघ लवकर उठ. यायना ना जायना ते तिकडे एवढे फारांगे ते पारे काय नको, उठ लवकर उठ, डोकं खवळू नको, उठ.
एवढं चांगलं घातल्या होत्या.
ए असं धरते ते घालते.
मी वाटी घेऊन आले चिक घ्यायला.
ए, तू दुसरा कागद आण बरं.
हा बघू आण जा,
कागद नाही सांगा ना.
आण ना मग, आण पटकन, पांढरी चाली चांगली.
ते स्वरा त्या भरून मी तेवढा मी टाकते.
हे करते ते करते.
हातावर द्या थोडं दाखवा चांगलं झालंय का मग वाटी आण.
धर पोळू दे, खा.